देवेंद्र फडणवीसांचा विश्वासू आमदार मध्यरात्री जरांगेंच्या भेटीला, फोनवरून अंतरवाली सराटीतील माहिती दिली. मराठा समाजाला सगळे सोयरे आणि ओबीसी प्रवर्गातून आरक्षण लागू करण्याच्या मागणीसाठी अंतरवाली सराटीत उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी बुधवारी पहाटे अडीच वाजता उपचार घेतले. मंगळवारी ते उपचार न घेण्यावर ठाम होते, पण प्रकृती खालावल्यानंतर ग्रामस्थ आणि ग्रा पथ डॉक्टरांच्या पथकाने विनंती केल्यानंतर त्यांनी उपचार घेतले. त्यावेळी बार्शीचे आमदार राजेंद्र राऊतही उपस्थित होते. राजेंद्र राऊत यांनी मनोज जरांगे पाटील यांना उपचार घेण्याची विनंती केली. आमदार राऊत आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये मंगळवारी रात्री काही वेळ चर्चा झाली. त्यानंतर त्यांनी मनोज जरांगे यांना उपचार घेण्याची विनंती केली. दरम्यान मनोज जरांगे यांना भेटण्यासाठी राज्य सरकारचे शिष्टमंडळ अंतरवाली सराटीत येणार आहे. यामध्ये कोण कोण आहेत याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत हे devendrafadnavis यांचे विश्वासू मानले जातात. मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले होते, त्याच दिवशी राऊत यांच्या भेटीला आले होते. त्यावेळी सुद्धा त्यांनी जरांगेंशी चर्चा केली, पण काही तोडगा निघाला नव्हता. आता पुन्हा उपोषणाच्या पाचव्या दिवशी राजेंद्र राऊत जरांगेंच्या भेटीला आलेले होते. मिळालेल्या माहितीनुसार बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत आंतरवाली सराटीमध्ये रात्री साडे अकरा वाजता आले. त्यावेळी त्यांनी मनोज जरांगे यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर येथील संपूर्ण घटनाक्रम आणि फडणवीस यांना फोनवरून माहिती दिली. Bureau report, S B N Marathi, Antarwali Sarati.